एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. राहुरी फॅक्टरीमध्ये कंटेनर परमिट रूम बियर बारमध्ये घुसलाय. यात दोघे जण अडकले तर मोठी गर्दी झाली आहे. राहुरी फॅक्टरी येथील नगर मनमाड महामार्गालगत असलेल्या permit room beer bar hotel प्रयागमध्ये गुरुवारी चारच्या सुमारास मालवाहतूक कंटेनर घुसल्यामुळं मोठं नुकसान झालंय. तर या घटनेत कंटेनर चालक आणि क्लीनर कंटेनरमध्येच अडकले होते. नागरिकांनी अथक प्रयत्न करून त्यांना सुखरूप बाहेर काढलंय. या अपघातामध्ये जीवितहानी झाली नाही, मात्र एक रिक्षा आणि हॉटेल प्रयागचं बरंच नुकसान झालंय.
नगर मनमाड हायवेनी इथं जोरात कंटेनर आला, तो त्याचे ब्रेक फेल झाले होते. ब्रेक फेल झाल्यानंतर इथं रिक्षा उभी होती, रिक्षाला त्यांनी क्रॉस केलं, त्यानंतर आतमध्ये घुसला. दोघ जण अडकलेले होते. आम्ही सगळं भाई आम्ही सगळेजण गेलो, जनता ग्रुपचे आमचे सगळे सदस्य होते, आम्ही त्यांना बाहेर काढलं. धन्यवाद.
हॉटेलमध्ये किती नुकसान झालं?
हॉटेलचं भरपूर काही नुकसान झालं.
नुकसान भरपूर झालेलं आहे.
शेअर तुट आणि काय काय झालं मध्ये?
एक व्यक्ती या ठिकाणी उतरले.
हा, दोन दोन व्यक्ती दोन व्यक्ती गुंतलेले.
किती व्यक्ती या ठिकाणी उतरले? दोन व्यक्ती दोन व्यक्ती त्यांना किती प्रमाणात इजा झाली?
हा,
किती प्रमाणात त्यांना इजा झाली, दुखापत झाली?
हाताला पायाला लागले त्यांच्या.
कमरेपासून खाली.
हा, हाता पायाला.
या घटनेची माहिती समजताच परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. तर घटनेनंतर वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.